सेकंड. ओके, खाली करा मोबाईल.
एक सेकंड, साहेबांना जाऊ दे पूर्ण. अजर साहेब, आइए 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 सर.
अक्षय भाऊ, अक्षय भाऊ.
हा, पाहा ना इकडे, इकडे पाहा ना तुम्ही, पाठ कुठे दाखवता? इकडे इकडे पाहा ना साहेब.
या लवकर या, या, चला या.
हा, इकडे असे पाहा ना. हा, ठीक आहे.
Okay, thank you, thank you sir.
Thank you sir.
पाठपुरावा करता सर.
आपण इकडे.
या महिला मंडळी.
इकडे.
Okay okay, thank you.
लुटू नका. अरे लुटू नका ना तू.
इकडून झालं.
समोर आहे ना, समोर आहे ना. सरळ झाला, सरळ नियोजन भवनवर.
मंगेश भाऊजी पुरं झाकलं गेलं का हो? मंगेश भाऊ बापूले पुरं झाकून टाकलं, दिसू बी नाही राहिलं. बापू सांगा आता म्हणा जाईल का म्हणा भाऊ, एवढं लोक झाकला.
बीड जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुखांची जे निर्घृणी हत्या करण्यात आली, हत्या ती अशी नाही, एक राक्षस सुद्धा अशा पद्धतीनं कृत्य करू शकत नाही, एवढं घाणेरडं काम धनंजय मुंडे समर्थकांनी केलं. आता धनंजय मुंडे समर्थक म्हणायला काही वावगच नाही, कारण की धनंजय मुंडे साहेबांनी स्वतः सांगितलं की बा वाल्मिकी कराड होय माझा मित्र आहे, माझ्या जवळचा आहे, माझा कार्यकर्ता आहे. मग असे राक्षस प्रवृत्तीच्या लोकांनी असं कृत्य केलं म्हणून धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ह्याच जागी आज जर स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी धनंजय मुंडेला घरातून हकालून दिलं असतं, बीड जिल्ह्यामधून हकालून लावलं असतं की असे घाणेरडे पाप हे जे तुमचे समर्थक करतात या समर्थकाची जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांना काही जरी थोडीशी लज्जा जरी वाटत असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.